आणि सांगायचं आता आम्हाला शब्द मिळालेला आहे, शेतकऱ्यांच्या डोक्यावर आणि कारखान्याच्या डोक्यावर असलेला पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स आता रद्द होणार आहे. तो कधीच रद्द झाला नाही. पण मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि अमितभाई शाह सहकारिता मंत्री झाले, जे या देशात कधी झाला नाही. लोक म्हणायचे रेट्रोस्पेक्टिव्हली मागच्या दिवसापासून टॅक्स रद्द होऊ शकत नाही. मोदीजींनी ऊस कारखानदारीवरचा आणि शेतकऱ्यावरचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा त्या ठिकाणी रद्द करून टाकला आणि आमच्या कारखानदार मोदीजींनी ऊस कारखानदारीवरचा आणि शेतकऱ्यावरचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा त्या ठिकाणी रद्द करून टाकला आणि आमच्या मोदीजींनी ऊस कारखानदारीवरचा आणि शेतकऱ्यावरचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा त्या ठिकाणी रद्द करून टाकला आणि आमच्या कारखाना मोदीजींनी ऊस कारखानदारीवरचा आणि शेतकऱ्यावरचा पंचवीस हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स हा त्या ठिकाणी रद्द करून टाकला आणि आमच्या कारखानदारीला आणि आमच्या शेतकऱ्याला इन्कम टॅक्स पासून मुक्त करण्याचं काम हे या ठिकाणी मोदीजींनी केलं. प्रेस कॉन्फरन्स होता, आम्ही डेलिगेशन घेतलं, अमित भाईंकडे गेलो, सांगितलं कारखाने मरून जातील, शेतकरी अडचणीत येतील, हे चांगलं करायला गेले, शेतकऱ्याला दोन पैसे द्यायला गेले, दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स यांच्या डोक्यावर लादलेला आहे आणि त्याच्यावर येतील, हे चांगलं करायला गेले, शेतकऱ्याला दोन पैसे द्यायला गेले, दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स यांच्या डोक्यावर लादलेला आहे. जातील, शेतकरी अडचणीत येतील, हे चांगलं करायला गेले, शेतकऱ्याला दोन पैसे द्यायला गेले, दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स यांच्या डोक्यावर लादलेला आहे आणि त्याच्यावर इंटरेस्टवर इंटरेस्ट वाढतोय. काही करा पण हा निघाला पाहिजे. इतक्या वर्षाच्या प्रयत्नातनं निघत नाहीये. अमित भाईंनी अधिकाऱ्यांना बोलवलं, मोदीजींनी अधिकाऱ्यांना बोलवलं, अधिकारी म्हणाले मागच्या काळापासून रद्द करता येत नाही, समोरचा रद्द करायचा असेल तर विचार करू, पण मागच्या काळापासून करता येत नाही. पण जे स्वतः निर्णय घेतात, अधिकाऱ्यांच्या भरोशावर राहत नाही, जे जनतेचं हित पाहतात, शेतकऱ्यांचं हित पाहतात, त्या माणसाचं नाव नरेंद्र मोदी आहे. मोदीजींनी सांगितलं कायद्यात पाहिजे ते बदल करू, पण आमच्या शेतकऱ्यांचा इन्कम टॅक्स रद्द करू. आणि मोदीजींनी निर्णय घेतला, दहा हजार कोटी रुपयाचा इन्कम टॅक्स मोदीजींनी मागच्या तारखेपासून रद्द केला आणि भविष्यातही तो लागणार नाही असं सांगितलं. आज हे जे काही तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये समजत होता, आम्ही डेलिगेशन.